न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
दिनांक 8/8/2025 शुक्रवार रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समिती नवापूर तर्फे
सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान, जय भारत.
गांधी वाचनालय येथे सायंकाळी 5:30 वाजता गुणवंत विद्यार्थी गुणगौरव कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. भारत टॅलेंट सर्च या परीक्षेत उत्तीर्ण झालेले विद्यार्थी प्रणव संदीप ब्राह्मणे, दीक्षांत कैलास शिरसाट, अजय साळवे या तिघे मुलं नंदुरबार जिल्ह्यात घेण्यात आलेल्या भारत टॅलेंट सर्च परीक्षा घेण्यात आली होती. त्यात प्रणव संदीप ब्राह्मणे हा नंदुरबार जिल्ह्यात पहिल्या क्रमांकाने उत्तीर्ण झाला, तर ईशांत संदीप ब्राह्मणे नवोदय परीक्षेत प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाला. नैतिक अजय साळवे हा पाचव्या क्रमांकाने उत्तीर्ण झाला. दीक्षांत कैलास शिरसाट हा विद्यार्थी सहाव्या क्रमांकाने उत्तीर्ण झाला. बौद्धाचार्य दिलीप धिवरे यांच्या मुलीने देखील सिव्हिल इंजिनियर परीक्षेत प्रथम श्रेणीत उत्तीर्ण. या समस्त यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तसेच महामानव डॉ.बाबासाहेब आंबेडकर लिखित बुद्ध व त्यांचे धम्म हे पुस्तक देखील बक्षीस म्हणून देण्यात आले. तसेच उपस्थित भीमसैनिकांना योग्य दरात पुस्तक वाटप करण्यात आले. जवळजवळ 100 ते 150 भीमसैनिकांनी कार्यक्रमास्थळी पुस्तक विकत घेऊन सहकार्य देखील केलेत. या कार्यक्रमानिमित्त MJ Sonawane sir यांची विशेष प्रयत्नानुसार बुद्ध आणि त्यांच्या धम्म पुस्तकाचे वितरण व वाटप करण्यात आले. डॉ.बाबासाहेब आंबेडकर उत्सव समिती नवापूरतर्फे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित प्राध्यापक महेंद्र जे सोनवणे, मिलिंद निकम, सेवानिवृत्त नायब तहसीलदार मनोहर नगराळे, सामाजिक कार्यकर्ते नानासाहेब बर्डे, सेवानिवृत्त अभियंता भारत संचार निगम, उपमुख्याध्यापक महाले साहेब, भीमराव गढरी, सामाजिक कार्यकर्ते प्राध्यापक संतोष शिरसाट, प्राध्यापक अण्णासाहेब मुळे, प्राध्यापक सुधीर त्रिभुवन, प्राध्यापक वाघ सर, विशाल चहांदे, मुख्याध्यापक विजय बिरारी सर, संपादक विजय तिजवीज, पेंढारकर साहेब, खेडकर साहेब तसेच उपासक उपासिका, महिला, पुरुष आदी उपस्थित होते. न्याय अन्याय न्यूज संपादक विजय तिजवीज, नवापूर.
असं ज्या बाबासाहेबांनी पेनाच्या टोकावर देश उचलला, असं लेखणीच्या रूपात सुद्धा मान्यवरांनी या ठिकाणी विद्यार्थ्यांना बक्षीस दिलेलं आहे. बक्षीस दिल्यानंतर त्यांना अधिक प्रोत्साहन मिळेल आणि दुसऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा असं वाटेल की मला सुद्धा बक्षीस मिळालं पाहिजे आणि ते सुद्धा त्यांच्यासारखी मेहनत घेतील, अभ्यास करतील, चिकाटी श्रमाने ते पुढे जातील आणि उच्च विद्या विभूषित होतील. आज आपली मुलं खूप हुशार आहेत. याच्या कार्यक्रमाला आमचे गिरणार भाऊसाहेब सुद्धा उपस्थित आहेत. त्यांचं मी या ठिकाणी आमच्या उत्सव समितीच्या वतीनं स्वागत करतो. चांदे साहेबांचं, संदीप ब्राह्मणे जे आहेत, हेमंत भाऊ आहेत, आदरणीय विजय भाऊ आखाडे जे आहेत, सर्वांचं आम्ही या ठिकाणी स्वागत करतो. आणि पुढील मनोगतासाठी आदरणीय प्राध्यापक मुळे सर.
या सर्व आदरणीय महामानवांना मी त्रिवार अभिवादन करतो आणि मला या ठिकाणी बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल मी आयोजकांच्या ठिकाणी आभार व्यक्त करतो. सर्वप्रथम हा जो आजचा जो कार्यक्रम आहे, जो या कार्यक्रमाचे संयोजन केलेलं आहे, आयोजन केलेलं आहे, असे आपले आदरणीय महेंद्र सोनवणे सर आहे, मंचावर सर्वच उपस्थित निकम साहेब असतील, धोरे साहेब असतील, सर्वच या ठिकाणी या कार्यक्रमाच्या नियोजनासाठी त्यांनी अथक परिश्रम घेतले. आणि छोटा कार्यक्रम असला तरी कार्यक्रम करत असताना त्याला खूप मेहनत लागते, अनेक अडचणीला सामोरं जाऊन आपला कार्यक्रम या ठिकाणी करावा लागतो. आणि हे मान्यवरांनी मला खूप आनंद होतो की हे मान्यवर इतके सक्रिय झालेले आहे आजकाल, जेवढे पण बसलेले आहे या ठिकाणी मंचासमोर असतील, मंचावर उपस्थित आहे, की मला या ठिकाणी खरोखरच नवापूरला या ठिकाणी मी प्राध्यापक म्हणून काम करतो, मला खूप आता अभिमान वाटतो की दर आठवड्याला दर महिन्यातून 2-3 कार्यक्रम आपल्या या ठिकाणी होत आहेत आणि मला या ठिकाणी म्हणजे सहभाग घेता येतो. कारण की कसं असतं की आपण ज्या वेळेस बौद्ध उपासक असतो किंवा आपण बाबासाहेबांचे विचार वाचलेले असतात, त्यावेळेस आपल्याला कुठेतरी आपण सामाजिक कार्यामध्ये किंवा आपण कुठेतरी कामामध्ये आपण त्या ठिकाणी असलं पाहिजे. आपले जे बौद्ध उपासक आहेत त्यांच्याशी आपण विचाराने जोडलं गेलं पाहिजे असं मला वाटतं. आणि मी इथं 2-3 वर्षापासून हे सगळं अनुभव होतं की खूप चांगल्या चांगल्या पद्धतीने या ठिकाणी कार्यक्रम होत आहे आणि त्याचा खूप मला अभिमान या ठिकाणी वाटतो. सर्वप्रथम या ठिकाणी आजचे जे आज ज्या मुलांचं या ठिकाणी गुणगौरव झालेला आहे, त्यांनी जे काही यश संपादन केलेलं आहे, जे परीक्षेमध्ये त्यांनी जे काही चांगल्या पद्धतीने ते यशस्वी झालेले आहे, त्यांचं मी सर्वप्रथम या ठिकाणी त्यांच्या पालकांचं आणि त्यांचं या ठिकाणी मी मनस्वी आभार अभिनंदन करतो, त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, माता रमाई, माता भीमाई, माता सावित्री या सर्व महापुरुषांना अभिवादन करून मी माझे दोन शब्द या ठिकाणी जास्त वेळ घेणार नाही, कारण वेळ बराचसा झालेला आहे. त्यामुळे थोडक्यात इन शॉर्टमध्ये या ठिकाणी मी माझं मनोगत व्यक्त करतो. प्रथमतः जे पुस्तक वाटप या ठिकाणी करण्यात आलं, खरोखर एक स्तुत्य असा कार्यक्रम आहे. कारण की भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म यासाठी सरांनी बरंचसं म्हणजे बरीच म्हणजे त्याच्यावर इन्फॉर्मेशन दिलेली आहे की भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म याबद्दल मी तुम्हाला की चलो अंधेरे से प्रकाश की ओर और चलो बुद्ध की ओर, की अंधारातून प्रकाशाकडे चला आणि बुद्धाच्या मार्गाकडे चला. कारण आज जगाला युद्धाची गरज नाही तर बुद्धाची गरज आहे. कारण आज जगामध्ये काय चाललेलं आहे, जगात अशांतता निर्माण झालेली आहे आणि त्यासाठी भगवान बुद्धाचे जे विचार आहेत ते जगाला तारणारे आहेत.
8/8/2025 रोजी महात्मा गांधी वाचनालय येथे श्रावणी पौर्णिमेनिमित्त नवापूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समितीतर्फे नवापूर शहरात गेल्या 1-2 तारखेला भारत सर्च टॅलेंट परीक्षेत नवापूर शहरातील विशेष प्रावीण्याने प्राप्त पास होऊन त्यामध्ये नवापूर शहरातील माननीय कैलास शिरसाट यांचा चिरंजीव दीक्षांत कैलास शिरसाट हा पाचव्या सहाव्या क्रमांकाने पास झाला. तसेच संदीप ब्राह्मणे हा देखील पहिल्या क्रमांकाने पास झाला व अजय साडवे हा देखील पाचव्या क्रमांकाने पास झाला. या श्रावणी पौर्णिमेचं औचित्य साधून आज सायंकाळी 5-6 वाजेला 5 ते 6च्या दरम्यान ग्रंथालयामध्ये त्यांचा यथोचित एक सत्कार समारंभ आयोजित करून उपस्थित मान्यवर यांच्या हस्ते त्यांना एक बुद्ध आणि त्याचा धम्म या पौर्णिमेनिमित्त त्यांच्या आईवडिलांसह त्यांचा एक प्रायोगिक सत्कारचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. सत्कार प्रसंगी माननीय MJ Sonawane sir यांनी त्यांच्या एक वेगळ्या बाजूने त्या लोकांना एक पुढे काहीतरी शिक्षणाचा एक वेगळा प्रकार अनुभव मिळावा, बुद्ध आणि धम्म समाजाप्रती असलेली प्रत याच्यातून मुलांना काय वाचण्यायोग्य आहे आणि बाबासाहेबांनी दिलेला धम्म याच्यातनं काय आपल्याला शिकायचं आहे याचं त्या पुस्तकातून त्या विद्यार्थ्यांना शिकायला मिळेल आणि पुढील त्यांना वाटचालीसाठी बुद्ध आणि धम्म आंबेडकरांविषयी असलेली भावना ह्या त्या विद्यार्थ्यांना कळतील आणि आंबेडकरी चळवळ काय आहे, आंबेडकरी काय आहे यासुद्धा त्या मुलांना एक अवगत व्हावं. समाजाप्रती प्रतीचं वाटप देखील 300 प्रतीचं वाटप करण्यात आलं. जय भीम, नमो बुद्धाय.